आपण आता ओरडतो दिल्लीत आपलं का नाव येत नाही. दोष बाहेरचांचा नाही, आमचाच दोष आहे, हे लक्षात घ्या. आम्हीच आमच्यात भांडत राहिलो म्हणून आमच्या दिल्लीत न पोचता महाराष्ट्रात मुंबईपर्यंतही पोचलं नव्हतं. आमच्याच दालनात खऱ्या अर्थानं ते पडून होतं. पण आता कुठेतरी महाराष्ट्र आपला विचार करतोय, धीरे धीरे आपण खऱ्या अर्थानं दिल्लीपर्यंत जाऊ, यातही काही शंका नाही. दुसरा विषय खऱ्या अर्थानं हा बावनकुळे साहेबांच्या माध्यमातला आहे. बावनकुळे साहेब अमरावतीला मला भेटायला आले होते, मला भेटून गेले आणि न्यायंबाज बाबा साक्षीदार आहे बऱ्याचशा गोष्टीचे, पण त्यांनी पूर्ण साक्षी जोमाना मांडल्या पाहिजे, हा महत्वाचा भाग आहे. सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहे. आणि बावनकुळे साहेब आले आणि त्यांनी विषय असा मांडला, लक्षात घ्या बाबा, त्यांनी विषय असा मांडला की थोर पुरुषाच्या यादीत श्री चक्रधर स्वामींचं नाव नको. मी एका मिनिटात मान्य केलं, म्हटलं बरोबर आहे साहेब. आता थोर पुरुषांच्या यादीत, मृत व्यक्तींच्या यादीत श्री चक्रधर स्वामींचं नाव नको. आणि मी म्हटलं ते काढा, पण एक स्पेशल GR काढा, त्याच्यावर कुणाचंच नाव नको, तिथं फक्त श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन महाराष्ट्रभर शासकीय खऱ्या अर्थानं साजरा झाला पाहिजे, या पद्धतीचा GR काढला पाहिजे. तर आदरणीय बाबा, फक्त कॅन्सल केला गेला, पुढचा GR अजून निघाला नाही. लक्षात असू द्या, आम्ही कुठल्याही पद्धतीत स्वस्थ बसणारे नाहीत. श्री चक्रधर जयंतीपर्यंत, अवतार दिनापर्यंत तो GR निघाला पाहिजे. इथं विकल्पाचा याचा हा प्रश्न आहे का बाबा? सांगा, आहे का? हा नाही, हा कुठला असा नाही. जर विकल्पाचा म्हटलं तर फोटो आपल्या पुस्तकावर गुरुचे फोटो कसे काय टाकता? तिथं विकल्प नाही. संगमरवरी मूर्ती मंदिरात कसं काय बसवता? असू द्यात ना हो, जो प्रयत्न करत असेल आणि एखाद्या समजा एखाद्या ठिकाणी आपले तर लोक तर काही आपले लोक विशेषाचं पूजन करणार ना, फोटो तर करता का कुणी? फक्त दहावीच्या दिवशी फोटो ठेवता, फोटो पूजन कुणी करत नाही, तिथेही विशेष पुढे ठेवतात. आणि मग अशा वेळेस एक लक्षात घेण्यासारखा विषय आहे, की या ठिकाणी आपल्याला जरी कोणी शाळेगिळेमध्ये जरी त्या विषयावर खऱ्या अर्थानं ते ठेवत असतील, शाळेत आता ठेवणारच, समोर काहीतरी लागेल ना. आता मुख्यमंत्र्यांना जर खऱ्या अर्थानं स्वामींच्या विचारांचं पूजन करायचं असेल तर मग त्यांना ते ठेवावंच लागेल. बरं, त्यांना विकल्प लागण्याचा विचार कोणी करू नका. ते धुणं आम्ही धुवून आहोत, ते सगळं धुणं धुण्याची जी पद्धत आहे ती आम्हाला माहित आहे, कारण ते आम्हाला लागेल ना सगळं. तुम्ही विनाकारणच डोक्यात घेऊन राहिले तो विषय. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे विचार याच्या माध्यमातून तळागाळात पोचू द्या. आतापर्यंत आम्ही म्हणत होतो, तुम्ही काय करता ग्रस्त मंडळी, तुम्ही ठाकरे साहेब ऐका, शेंडे साहेब या इथं, तुम्ही आमच्यावर आरोप ठेवता, शास्त्र बाहेर काढलं नाही, शास्त्र बाहेर काढलं नाही, ठेवता की नाही? आतापर्यंत तेच चालू होतं ना, म्हणून आम्ही पोचलो नाही, आम्ही पोचलो नाही. बरं, आता आम्ही पोचायला लागलो तर तुमच्या अडचणी अधिक आम्हाला वाढायला लागल्या. असं अजिबात करू नका. सर्वज्ञांचे विचार साता समुद्राच्या पलीकडे गेले पाहिजे, या गोष्टीची भावना खऱ्या अर्थानं डोक्यात आपण ठेवली पाहिजे. तुम्ही आम्ही सर्व एकच आहोत, एकाच देवाचं भक्ती पूजन करतो आहोत. जर तुम्ही फार श्री चक्रधरांना मानता आणि मी काही दुसऱ्याला, असं काही नाही. आम्ही सगळे पाची अवतारालाच पुजतो. आणि म्हणून त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं आपण समाजापर्यंत पोहोचू, कशा पद्धतीनं आपल्याला तळागाळात पोचायला पाहिजे. आपण आपल्यातही नाही पोचलो अजून. आपल्याच उपदेशाच्या घरातल्या मुलांना विचारा, महानुभाव पंथाचे संस्थापक कोण? तो मला म्हणे नायंबाज बाबा. अरे म्हटलं कमाल लागेल तुझे. म्हणजे ते बाबा आमच्या घरी येत असतात म्हणून मला वाटलं म्हणे का मानभाव पंथाचे संस्थापक तेच असतील. म्हटलं फार छान उत्तर दिलं बाळ तू. खऱ्या अर्थानं आपल्याला स्वामी समाजापर्यंत पोहोचवायचं आहे, तिथपर्यंत आपण खऱ्या अर्थानं गेलो पाहिजे. आपण जरी महाराष्ट्र सदनामध्ये श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा केला तर मग राष्ट्रपती भवनात का होऊ नये या विचारानं पुढे चाललो पाहिजे की आपल्या राष्ट्रपती भवनातही श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा व्हावा. आणि म्हणून या पवित्र भावना खऱ्या अर्थानं आपण ठेवल्या पाहिजे. बाबा, तुम्ही नक्कीच आमचे विचार तिथपर्यंत पोहोचवाल, यात कुठलीही शंका नाही. आणि म्हणून तुम्ही तसा विचार आमचा खऱ्या अर्थानं द्या. जो विचार माझा आहे तोच तुमचा आहे. बसता बसता तुम्ही मला तो बोलून दाखवला. आणि म्हणून इथं वंजारी भाऊ आहेत, भाऊ लक्षात घ्या, असा विचार आहे. आपण पोहोचला पाहिजे, आपण फार मागे आहोत, अशाने आपण मागे राहू. कुठला साहित्यिक कुठला कोणीच आपला विचार करणार नाही, आजही करत नाही. कसं तरी आपण त्यांच्यावर लागतो करून घेतो आहे. आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, म्हणूनच आपण तिथपर्यंत खऱ्या अर्थानं पोचलो आहोत. याही पुढे जून महिन्यामध्ये मराठी भाषा विद्यापीठ सर्व वर्गासह रिद्धपूर येथील थीम पार्कमध्ये सुरू होणार आहे. सगळी तयारी पूर्ण झालेली आहे, लगभग सुरू आहे. आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री रिद्धपुरात हजर राहणार आहेत. 50 एकर जागा घेण्यासंदर्भात जिल्हाधिकारी अमरावती यांनी त्यांनी परिपूर्ण प्रयत्न त्यांचे सुरू आहे आणि जागा प्राप्त झाली की या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना आपल्याला रिद्धपुरात आणायचं आहे आणि जिथे मराठीचा आद्य ग्रंथ लिहिला गेला त्या ठिकाणी भारताचे पंतप्रधान आदरणीय खऱ्या अर्थानं नतमस्तक होतील, यात कुठलीही शंका नाही. आणि म्हणून या पद्धतीनं काम आपण खऱ्या अर्थानं या संप्रदायामध्ये करतो आहोत. जिथे अडचणी असतील त्या अडचणीलाही आपण पुढे जाऊन प्रयत्न करतो. आणि म्हणून येणाऱ्या श्री चक्रधर जयंतीच्या दिवशी महाराष्ट्र सरकारने मागच्या वर्षी सारखाच अवतार दिन या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात साजरा करावा ही प्रार्थनाही खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांना खऱ्या अर्थानं हे निवेदन करू इच्छितो की या सगळ्यांच्या भावना आहेत, आहेत ना भावना ठाकरे साहेब, शेंडे साहेब, हा. आणि म्हणून या माध्यमातून खऱ्या अर्थानं ते व्हावं हा विचार आपण ठेवला. तुमच्या भावनाही मी नक्कीच साहेबांपर्यंत पोहोचवणार आहे. गेल्या 2 दिवसात ते मला एका ठिकाणी भेटणार आहे, कुठे भेटणार आहे ते मी सांगणार नाही, पण त्यांची माझी भेट आहे आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं मी त्यांना हा सगळा विषय आमचा चर्चेला जाईल. मी तसाही SMS करून, जे मी स्पष्ट असतो, मी SMS करून त्यांना अवगत केलं आणि ते SMS मी खऱ्या अर्थानं नायमाज बाबांना दाखवले, त्याच्यावर त्यांचं उत्तर आलं तेही मी त्यांना दाखवलं. बघितलं ना बाबा? हा. आणि म्हणून आपण तोही विषय मार्गी लागू. आपण सगळे एक आहोत, आपण वेगळे आहोत का? नाही, आपण सगळे एक आहोत. एका दिलाने खऱ्या अर्थानं आपल्याला आता संप्रदायाकडे बघून आपल्याला काम खऱ्या अर्थानं करावं लागेल. आणि आपण बघतो आहोत की अनेक आपल्यातली किती खंत खऱ्या अर्थानं व्यक्त केली होती. आमचे साहित्याचार्य आदरणीय शास्त्रीजींनी खऱ्या अर्थानं खंत या ठिकाणी व्यक्त केलेली होती की अशा माध्यमातून कुठेतरी आपल्याला पुढे जावं लागेल. आपलं आपल्यालाच माहीत नाही तर आपलं बाहेर कसं माहीत होईल? बरेचसे असे विषय आहेत, बऱ्याचशा आपण पोथ्या आहेत, त्या पोथ्याही खऱ्या अर्थानं त्याचंही संरक्षण व्हावं यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सरकारकडे आपण लावून धरलेला आहे. त्या कशा पद्धतीनं आपल्याला पुढे टिकवता येतील, पुढे नेता येतील, काळन काळ त्या टिकत गेल्या पाहिजे. आता किती